नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी किरण शिंदे परत एकदा तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण पाहणार आहोत दुष्काळ संदर्भातील कशा प्रकारे शासन मोठा निर्णय नव्याने आला आहे. नव्या दोनशे चोवीस मंडळामध्ये दुष्काळ कशा प्रकारे जाहीर झाला आहे आणि कोणते जिल्हे आहेत ते आपण या जिल्हे सविस्तर आपण पाहणार आहोत. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. दुष्काळी परिस्थितीत लाभ मिळावा यासाठी शासनाने दुष्काळ दु दुष्काळ दृश्य जाहीर केलेल्या महसूल मंडळात व्यतिरिक्त त्याच विभा विभाजन करून नव्या नव्याने करण्यात आलेल्या मंडळातही दुष्काळ दृश्य परिस्थिती शासनाने जाहीर केलेल्या केली आहे. एकोणीस जिल्ह्यातील दोनशे चोवीस मंडळात याच याच समावेश आहे. या आधीप्रमाणे नव्याने जाहीर केलेल्या दुष्काळ दृश्य मंडळाला सर्व सवलती तातडीने लागू केल्या जात आहे. कमी पावसामुळे अति स्थिती असलेल्या चाळीस तालुक्यात सुरुवातीला काळात शासनाने दुष्काळ दृश्य जाहीर केलेला आहे. त्यानंतर पुन्हा टंचाई असलेल्या या ज्या महसूल मंडळातील जून ते सप्टेंबर दोन हजार तेवीस या कालावधीत सरासरी पर्जन्याच्या पंच्याहत्तर टक्केपेक्षा कमी व एकूण पर्जन्यमान सातशे पन्नास मिली पे पेक्षाही कमी झालेला आहे. असे एक हजार एकवीस मंडळात दुष्काळ दृश्य परिस्थिती जाहीर केले, ते सवलत लागू केले. या एक हजार एकवीस मंडळापैकी ज्या मंडळाचे विभाजन होऊन नवीन महसूल मंडळ स्थापन करण्यात आले आणि त्या मंडळात अद्याप पर्जन्यमानपत्र मान प पक यंत्र सॉरी बसवण्यात आलेला नाही, असे नवीन महसूल मंडळ देखील दुष्काळ दृश्य पडलेले म्हणून जाहीर करावीत असा निर्णय घेण्यात आला आहे होता. त्यानुसार एकोणीस जिल्ह्यातील दोनशे चोवीस नवीन मंडळे दृश्य दुष् दुष्काळ दृश्य सदृश्य घोषित केले आहेत. न नव्याने जाहीर दुष्काळ दृश्य मंडळात न ज नगर जिल्ह्या जिल्ह्यातील सर्वाधिक चौतीस, त्याच पाठोपाठ धुळे जि जिल्ह्यातील तेवीस, जळगावातील चोवीस मंडळाचा समावेश आहे. त्याचबरोबर कोणते जिल्हे आहेत ते आपण ह्या सविस्तर पाहूया. पुणे जिल्हा आहे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, त्यानंतर धुळे, जळगाव, नाशिक, नगर, त्याच्यानंतर छत्रपती संभाजीनगर, जालना आहे, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर. त्यानंतर हे जे काय प आकडे दिले चौदा, बारा, दोन, दहा, पाच, तेरा अशा प्रकारे हे आपण या स्क्रीनवरती दिसत आहे. परभणी तेरा, हिंगोली सात आहे, नांदेड पाच आहे, लातूर सहा आहे, बीड आहे एकोणीस, धाराशिव दहा, ना नागपूर पाच, वर्धा अशा प्रकारे आपण जिल्हे पाहिले आहेत. चला तर आपण हा व्हिडिओ इथं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, रामकृष्ण हरी.